आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर, तालुका संगमनेर येथील कांदा बाजारभाव आजचे म्हणजे बुधवार दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. आज संगमनेर ए पी एम सीमध्ये चार हजार चारशे त्रेपन्न पिशवी चार हजार चारशे त्रेपन्न पिशव्यांची आवक संगमनेर ए पी एम सीमध्ये झाली होती. बाजारभाव निवडक काही गोळेमाल तीन हजार ते बत्तीसशे बावीस रुपये असा बाजारभाव निवडक काही गोळे कांद्यांना पाहायला मिळाला. तर एक नंबरचे कांदे दोन हजार नऊशे ते तीन हजार रुपयापर्यंत विक्री झाली. दोन नंबर कांदे अठ्ठावीसशे ते एकोणतीसशे रुपये, तीन नंबर साडे पंचवीसशे ते अठ्ठावीसशे रुपयापर्यंत विकले गेले. तर चार नंबर कांद्याला एक हजार रुपयापासून दोन हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. टमॅटो मार्केट संगमनेरमध्ये चोवीस हजार चारशे क्रेट टमॅटोची आवक झाली. बाजारभाव एक नंबर टमॅटो क्रेट पाचशे ते सहाशे रुपये प्रति क्रेट विकले गेले. तर दोन नंबर टमॅटोला तीनशे ते चारशे रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. तीन नंबरचे टमॅटो क्रेट एकशे एक्कावन्न रुपयापासून दोनशे रुपये प्रति क्रेटपर्यंत विकले गेले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर.